मध्ये भाजपला केवळ 25 जागा मिळाल्या, त्यामुळे भाजपमध्ये Navneet Rana यांच्याबद्दल प्रचंड नाराजी पाहायला मिळते. भाजपच्या 22 पराभूत उमेदवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे Navneet Rana यांची हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. या मागणीमुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. Navneet Rana यांना भाजपातून बाहेरचा रस्ता दाखवला नाही तर भविष्यात अमरावती शहरामध्ये भाजपचा पूर्णपणे नायनाट होईल, अशा शब्दामध्ये एक पत्र या नाराज आणि पराभूत उमेदवारांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलं. दरम्यान Navneet Rana आणि यशोमती ठाकूर यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण पाहूया.
जनता जनार्दन खूप समजदारीने आपलं मत वोट करते. 4 पॅनलमध्ये जरी होते तर त्यांनी ज्याला निवडायचं होतं त्यांनी त्यालाच मतदान केलं. आणि काही गोष्टी तिकीट वाटपामध्ये घोळ झाला आहे आणि त्याचा परिणाम आहे की एवढे कमी मार्जिननी आमची भारतीय जनता पार्टी इथे आलेली आहे. आम्ही आमच्या नेत्यांना ही सगळी गोष्टी कळवणार आहे.
वॉर्ड वाईज कामाला लागलेले. तिथं एक दोन ठिकाणी तर त्यांनी ज्या सीटा फार कमी अंतराने पडल्या त्याही ठिकाणी त्यांनी प्रेशराईज केलं. अख्खी सिस्टम त्यांच्यासाठी त्या ठिकाणी काम करत होती. पण अमरावतीच्या जनतेने त्यांना कौल दिला नाही. भाजपच्या विरुद्ध या ठिकाणी कौल आलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्ती ही लढाई अशीच झालेली आहे.
हा प्रश्न विचारूच नका सर.
दरम्यान Navneet Rana यांच्या विरोधामध्ये करण्यात आलेल्या तक्रारीवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील एक वक्तव्य केलंय. निवडणूक प्रचाराचं विश्लेषण करावं लागेल, कोणी विरोधात काम केलं याच्या तपासणीसाठी एक टीम अमरावतीमध्ये पाठवू आणि त्यानंतर विश्लेषण करू, असं बावनकुळे यांनी म्हटलंय.
अमरावतीमध्ये जे उमेदवार पराभूत झाले त्यांची नाराजी आहे, पण निवडणुकीचं विश्लेषण करावं लागेल की कुणी कोणी विरोधात काम केलं, कुणामुळं कुणाच्या सीट पडल्या, याचं विश्लेषण करू. त्यांनी तक्रार दिली आहे, पराभूत उमेदवारांनी तक्रार दिली आहे, त्यांनी मागणी केलेली आहे कारवाईची. पण आम्ही याकरता एक टीम पाठवणार आहोत आणि टीम पाठवून त्याचं सर्वांचं म्हणणं.